मित्रांनो, तिसऱ्या टेस्ट मॅचच्या नंतर इंडियाच्या दिग्गज प्लेयरने पण इंडियाच्या खेळीवर आपली प्रतिक्रिया दिली. इंग्लंडसोबतची तिसरी टेस्ट मॅच किती रोमांचक होती आणि इंडियाने जिंकण्यासाठी कशी धडपड केली हे आपण पाहिलं. यावेळी जाडेजाने शेवटपर्यंत झुंज दिली, त्यासाठी त्याचं भरपूर कौतुक करण्यात आलं. यावेळी मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर म्हणाला की अगदी जवळ तरीही दूर. जडेजा, बुमराह, सिराज शेवटपर्यंत लढले. भारतीय संघाने खूप चांगला प्रयत्न केला. इंग्लंडने दबाव कायम ठेवला आणि अपेक्षित रिझल्ट मिळवला. खूप चांगला खेळून जिंकण्याबद्दल अभिनंदन. याशिवाय सौरव गांगुलीने काही अशा शब्दात भारतीय खेळीवर आपली प्रतिक्रिया दिली. काय कसोटी सामना होता. लॉर्डमधून भारतीय संघ खूप निराश होऊन जाईल. त्यांनी तिन्ही टेस्ट मॅच खूप चांगले खेळले. हा कसोटी सामना जिंकायला हवा होता. जडेजाने खूप संघर्ष केला आणि दाखवून दिलं की एकशे त्र्याण्णव रन ही मोठी धावसंख्या नव्हती. तसेच युवराज सिंगने काही असं म्हटलं आहे, आपल्याला अपेक्षित निकाल मिळाला नाही, पण या सामन्यात दाखवलेली झुंजार वृत्ती लक्षात राहील. जडेजा आणि सिराज प्रेशर सिच्युएशनमध्ये खंबीरपणे उभे राहिले. तो असा क्षण होता जिथे स्किलसोबत माइंडसेटची पण गरज होती. काही नाही, आता पुढे पाहूया.